नमस्कार. बुढीगव्हाण येथे रिक्षाच्या धडकेने बालिका ठार, चालकावर म्हसावद पोलिसात गुन्हा दाखल. भरधाव अपे रिक्षाच्या धडकेने 5 वर्षाची बालिका जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. पारडदा म्हसावद मार्गावर बुधवारी सायंकाळी ही दुर्घटना घडली. लक्ष्मी बीबीसिंग दैवत, राहणार बुढीगव्हाण, तालुका शहादा असे मृत बालिकेचे नाव आहे. या प्रकरणी अपरिक्षा चालकावर गुरुवारी गुन्हा दाखल करण्यात आला. बुधवारी सायंकाळी 6 वाजच्या सुमारास बुढीगव्हाण येथे लक्ष्मी दैवत ही बालिका अंगणात खेळत होती. त्याच वेळी MH 16 AM 8360 या क्रमांकाच्या रिक्षाने तिला मागून धडक दिली. त्यात तिला डोक्याच्या मागे गंभीर दुखापत झाल्याने तिचा जागीच मृत्यू ओढवला. या प्रकरणी लक्ष्मीचे वडील बीबी सिंग दैवत यांनी गुरुवारी म्हसावद पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार ॲपरिक्षा चालक निहाल अहमद साहेब खा कुरेशी, वय 35, राहणार फतेपूर, तालुका शहादा यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी चालकास अटक करण्यात आलेली नसून तपास police head constable Sanjay Thakur हे करीत आहेत. दरम्यान या घटनेमुळे बुढीगव्हाण गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. अपरिक्षा चालकास अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी पालकासह ग्रामस्थांनी यावेळी केली आहे. तसेच बुढीगव्हाण ग्रामपंचायतीने त्या महामार्गावर गतिरोधक बसवण्याची मागणी देखील करीत आहेत. Satpuda न्यूजसाठी नितीन सावडे, शहादा.